PastLifeHypnosis for beginners, कालचक्र प्रवास. स्वागत आहे. या सत्रात आपण काळाच्या प्रवासावर जाऊ, आपल्या भूतकाळातील आठवणींचा शोध घेऊ. हा अनुभव अंतर्दृष्टी, उपचार आणि आत्मशोधासाठी आहे. आराम करा, मन मोकळे ठेवा आणि आपल्या जाणीवेच्या खोल स्तरावर आपण जाऊया. आरामात बसा किंवा झोपा. आपले डोळे मिटा आणि एक खोल श्वास घ्या आणि सोडा. Deep breathing. प्रत्येक श्वासासह आपले शरीर विश्रांती घेत आहे असे अनुभवा. तणाव कमी होत चालला आहे. आपल्या डोक्यापासून सुरुवात करून खांदे, हात, छाती, पायांपर्यंत. खोल श्वास घ्या आणि सोडा. Deep breathing. पाय, पायाचा तणाव कमी होतोय. पाय सैल झालेले आहेत. कंबर, कंबर सैल झालेली आहे. सारा तणाव निघून गेलेला आहे. पाठ, पाठीचे मणके सैल सोडा. खांदे सैल सोडा. दोन्ही हात सैल सोडा. हाताची बोटे सैल सोडा. मान, डोकं, डोळे, सगळ्यांचा तणाव कमी होत चालला आहे. पूर्ण डोक्यापासून ते खांदे, हात, छाती, पायापर्यंत सर्व तणाव आपला कमी होत चालला आहे. आता कल्पना करा की तुम्ही एका जिन्यावर उभे आहात. प्रत्येक श्वासासह तुम्ही हळूहळू जिना उतरताय. दहा, कल्पना करा की तुम्ही एका जिन्यावर उभे आहात. प्रत्येक श्वासासह तुम्ही हळूहळू जिना उतरत आहात. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, एक. प्रत्येक पायरीसह तुम्ही हलके, अधिक विश्रांतीत आणि आपल्या अंतर्गत ज्ञानाकडे खुले होत जात आहात. तळापाशी पोचल्यावर तुम्हाला एक शांत जागा दिसेल. एक सुंदर बाग, एक शांत समुद्रकिनारा, एक मंद प्रकाशाने भरलेले मंदिर. हीच तुमची भूतकाळाची वाट आहे. आता तुमच्यासमोर एक दरवाजा दिसेल. हा दरवाजा तुम्हाला अशा भूतकाळाच्या आठवणीकडे घेऊन जाईल ज्या आज तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही त्याच्यासाठी तयार असाल तेव्हा या दरवाजातून पुढे जा. तुमच्या पायांकडे पहा. तुम्ही काय घातले आहे? ते कसं दिसतंय? हळूहळू तुमच्या सभोवाल सभोवतालचे वातावरण अनुभवा. तुम्ही घरात आहात का की बाहेर? कोणता काळ आहे किंवा कोणता युग आहे? आता तुमचे हात आणि तुमच्या अंगावरील वस्त्र पहा. त्यावरून तुम्हाला तुमच्या त्या त्या जन्माची ओळख कळते का? कोणते नाव किंवा ध्वनी तुमच्या मनात येतोय? थोडा वेळ शांततेत अनुभवा. तुमच्या आजूबाजूला कोण आहेत? तुम्ही कोणाला ओळखता का? मनात कोणत्या भावना येत आहेत? स्वतःला त्या जीवनातील एखाद्या महत्त्वाच्या क्षणाकडे नेण्याची परवानगी द्या.
ती आनंदाची वेळ असेल, दुःखद प्रसंग असेल किंवा काही महत्त्वाचा टप्पा असेल. काय घडतंय? तुम्ही कसे अनुभवत आहात? जर शिकण्यासारखं काही असेल तर ते सहज येऊ द्या. जे काही तुम्ही पाहत आहात, ऐकत आहात किंवा अनुभवत आहात त्यावर विश्वास ठेवा. ही तुमची अंतर्प्रेरणा तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. आता आणखीन खोल जाऊ. तुम्ही जिथे आहात तिथल्या लोकांशी संवाद साधा. त्यांचे आवाज ऐका. त्यांची भाषा आणि हावभाव जाणून घ्या. त्या ठिकाणच्या गंधाचा अनुभव घ्या. कदाचित काही शब्द, वाक्य किंवा संदेश तुमच्या मनात उमटू शकतील. ते काय सांगतात? आता हळूहळू त्या जीवनाच्या शेवटच्या क्षणाकडे या. त्या शेवटच्या क्षणी तुम्हाला काय वाटतंय? त्या जीवनातून तुम्ही कोणते शहाणपण किंवा धडे तुम्ही आत्ताच्या जीवनात घेऊन येत आहात? तुम्ही तयार असाल तेव्हा पुन्हा दरवाजातून बाहेर या आणि फक्त तेच ज्ञान आणि भावना घ्या ज्या तुमच्या सर्वोत्तम हितासाठी आहेत. आता तुम्ही जिन्याजवळ परत आलात.
जिन्यावर चढायला सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. प्रत्येक पायरीसह तुम्ही अधिक जागृत होत आहात, वर्तमान क्षणात परत येत आहात. दहाव्या पायरीला पोचल्यावर हळूहळू डोळे उघडा. तुमच्या अनुभूतींचा विचार करा. कोणतेही महत्त्वाचे तपशील किंवा भावना जाणवल्या असतील तर त्याची नोंद करा. आज मिळालेले अंतर्दृष्टी येत्या काही दिवसात अधिक स्पष्ट होत जाईल. जर काही प्रश्न, शंका असतील तर त्या स्वतःला विचारा आणि तुमच्या अंतर्गत उत्तरांकडे लक्ष द्या. भूतकाळाचा शोध घेण्यास तुम्ही स्वतःला संधी दिलीत याबद्दल धन्यवाद. ही यात्रा तुमच्या वर्तमान जीवनात स्पष्टता, उपचार आणि समजूत आणो. आता काही मिनिटे शांत बसा आणि तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट पूर्णपणे आत्मसात करा. तुम्ही तुम्ही या भा अनुभवातून काय शिकलात? तुम्हाला कोणते नवीन दृष्टिकोन मिळाले? ही अंतर्दृष्टी तुमच्या वर्तमान जीवनात कशी उपयोगी पडू शकते ह्याचा विचार करा. धन्यवाद आणि तुम्ही ज्या मार्गावर आहात त्यावर विश्वास ठेवा.